मित्रांनो, आता काही वेळातच हॅलोमध्ये Valentine Day offer सुरू होणार आहे. त्या व्हॅलेंटाईन डेमध्ये आपल्याला फुगे फोडायचे असतात. ते Valentine Day कुठे आहे तर तुम्हाला ते तुमच्या स्क्रीनवरच सापडेल कॅश धमाका म्हणून. ह्या व्हॅलेंटाईन डेवर आपल्याला टॅप करायचं आहे मित्रांनो. आणि एकदा टॅप केल्याच्यानंतर तिथं Valentine Day, hello Valentine Day असं दिसेल. आणि तुम्हाला इथं 7 मिनिट तर सध्या काही 9 वाजता हे चालू होईल Valentine Day offer. ह्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवात करा, रोख रक्कम कमवण्यासाठी फुगे फोडा आणि पेटीएम कॅश जमा करा, एवढंच करायचं. हा ॲप आपल्याला 60 लाख 60 लाख 75 लाख रुपये देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे ॲपचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. व्हिडिओच्या खाली जे टायटल आहे तिथं तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यावर टॅप करून ह्या ॲपची लिंक तुम्हाला मिळून जाईल आणि सोबत एक कोड मिळेल, ते कोड मी तुम्हाला दाखवतो. ह्या ॲपमधून जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील तर खूप सोपं आहे मित्रांनो. ह्या बघा, ह्याच्यातून मी सध्या 30 रुपये कमवलेच, काढून घेणारच आहे मी. तुम्हाला काय करावं लागेल, 1 मिनिट ह्याच्यावर एकदा टॅप करावं लागेल, असं 1 मिनिट थांबावं लागेल, 3 मिनिट टॅप करावं लागेल, थांबावं लागेल, 5 मिनिटाच्या ह्याच्यावर 5 मिनिट थांबावं लागेल, 10 मिनिटाच्या ह्याच्यावर 10 मिनिट आणि 20 मिनिटाच्या ह्याच्यावर 20 मिनिट. अशा प्रकारे तुम्ही कमाई करू शकता. आणि मी ह्याच्यातून पैसे काढूनसुद्धा घेतले आहेत, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. 41 रुपये मी काढून घेतलेत आणि मला 30 रुपये काढण्यासाठी फक्त 19 पैशाची गरज आहे. 41 रुपये मी काढून घेतलेत मित्रांनो. आणि फक्त आता 19 पैसे मिळाले की मी हे 30 रुपयेसुद्धा काढून घेऊ शकतो. तुम्हाला हे ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा माझा पेटीएम नंबरवर मी घेतलेले आहेत पैसे. आणि Valentine Day main offer cash धमाकामध्ये आहे मित्रांनो. ह्या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, सोबत कोडही दिलेला आहे, तो कोड तुम्हाला टाकायचा आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर मी तुम्हाला ह्याच ॲपवर दाखवतो ते कोड कुठं आहे मित्रांनो. तर हे थोडा वेळ घेते, मी डायरेक्ट तुम्हाला.